राज्याची उपराजधानी असलेले नागपूर आता मोठ्या प्रमाणात भूमाफियांच्या ताब्यात असल्याचे चित्र लागोपाठ समोर येत आहे. त्यात आणखी भर म्हणजे नुकताच समोर आलेले प्रकरण पांढुर्णा तहसील कामठी अंतर्गत लॅआउटच्या नावावर मोठ्या प्रमाणात गैरप्रकार उघडीस आलेला आहे. या प्रकरणात संदीप कृष्ण देवगडे आणि शांताबाई देवगडे यांनी आपल्या शेतातले लॅआउट उभारले. यालाच लागून शेत असणारे जगेश सुरेश खापरे यांनी यातील काही प्लॉट आपल्या नावाने खरेदी केले. या प्लॉटचे लाखो रुपये देखील त्यांनी आरोपीच्या खात्यात वेळोवेळी जमा केले. परंतु एक वर्ष उलटूनही आरोपींनी जगेश खापरे यांच्या नावावर रजिस्टर तर केलीच नाही, उलट त्यांच्यासोबत दमदाटी करण्यात आली. तसेच या लॅआउटवरील कित्येक प्लॉट 35 ते 40 लोकांना विकण्याचे देखील उघडीस आलेले आहे. याबाबत जगेश खापरे यांच्याकडून नागपुरातील वाठोडा येथील पोलीस स्टेशन येथे एकूण 6 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात मेघा संदीप देवगडे, संदीप कृष्णाजी देवगडे, शांताबाई कृष्णाजी देवगडे, श्रीहरी महादेव देवगडे, योगेश दुमदेव नारनवरे, निकेत श्रीहरी देवगडे यांचा समावेश आहे. नंदनवन पोलिसांनी यातील 4 आरोपींना अटक केली असून मेघा संदीप देवगडे आणि निकेत श्रीहरी देवगडे फरार असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच अर्जदार जगेश खापरे यांनी या प्रकरणात न्याय देण्याची मागणी चॅनलच्या माध्यमातून केली आहे.
नमस्कार, मी जगेश सुरेश खापरे. माझं पांढुर्णा तहसील कामठी येथे शेतजमीन आहे. याच शेतजमिनीला लगत संदीप कृष्णाजी देवगडे, शांताबाई देवगडे यांची जमीन होती. यांनी आपल्या जमिनीमध्ये लेआउट पाडले. सदर लेआउट हे श्रीहरी देवगडे, योगेश नारनवरे आणि संदीप देवगडे यांनी मिळून इथे लेआउट टाकले. माझ्या शेतीला लगत असल्यामुळे मी यांच्याकडनं काही प्लॉट परचेस केले. परचेस करताना मी त्यांच्याकडनं ॲग्रीमेंट बनवले. ॲग्रीमेंटमध्ये माझ्याकडे रायटिंगमध्ये पजेशन त्यांनी मला दिले. त्याच्यामध्ये मी कंपाऊंड वॉल बांधली आणि मी माझ्या प्लॉटवरती जे काही आपल्याला करायचं ते करू शकता अशी त्यांनी मला लेखी हमी दिलेली. मी वारंवार यांना इन्स्टॉलमेंटप्रमाणे पैसे दिले. जवळपास मी यांना 64 लाख रुपये एक नंबरमध्ये बँकेद्वारे यांना पेमेंट केले. आता उर्वरित पैसे मी यांना म्हटलं की तुम्ही मला रजिस्ट्री करून द्या आणि आपले पैसे घ्या. पण यांनी मामाला तर प्लॉट विकलेच विकले, माझ्या व्यतिरिक्त अजून 35 ते 40 लोकांना यांनी प्लॉट विकले. प्लॉट विकताना सातबारा हा संदीप देवगडे यांच्या नावाचा होता आणि श्रीहरी देवगडे आणि योगेश नारनवरे यांनी याच्यावरती ॲग्रीमेंट करून हे प्लॉट विकले.
2030/10/2023ला मी यांच्याकडून प्लॉट घेतली. साधारणतः वर्षभराची मुदत असल्यानंतरही यांनी मला रजिस्ट्री करून दिलेली नाही. रजिस्ट्री करण्याकरता मला टाळाटाळ केली आणि नंतर आम्हाला असं माहीत झालं की 2020मध्ये संदीप देवगडे आणि शांताबाई देवगडे यांनी आपल्या लहान मुलाच्या नावाने बक्षीसपत्र, रजिस्टर बक्षीसपत्र करून दिले. मेघा देवगडे अज्ञान पालनकर्ता म्हणून त्यांचे नाव टाकले गेले. आम्ही त्यांना म्हटलं की बाबा आमची रजिस्ट्री तुम्ही करून द्या. तर मेघा देवगडे म्हणाले की बाबा ही जमीन आता माझ्या नावाची आहे, याच्यावर तर संदीप आणि श्रीहरी देवगडे यांचा काही अधिकार नाही, ही जमीन आता मी तुम्हाला देणार नाही. अशा प्रकारची त्यांनी आम्हाला धमकी पण दिली आणि बळजबरीने जबरदस्ती पण केली. त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या जमिनीवर तर सातबारावरती आदिवासी हे चढवले, आदिवासी नोंद केली. म्हणजे आमची फसवणूक तर केलीच केली, माझ्या व्यतिरिक्त अजून बाकी इतर लोकांची पण यांनी फसवणूक केली. त्यांनी एक जमीन त्यांची चिखलीला आहे, तिथे पण यांनी तसंच केलं, पण तिथे त्यांनी आदिवासी हा सातबाऱ्यावर तर चढवलेला नाही आणि याच जमिनीवर तर यांनी सातबाऱ्यावरती आदिवासी आहे म्हणून असं चढवलं. म्हणजे याच्याद्वारे यांचं असं म्हणणं आहे आणि यांचं लक्षात असं येते की हे लोकांकडनं पैसे घेऊन लोकांची फसवणूक करून स्वतःला खूप हे अरेरावी करतात. इथे मी एक 15-20 लाख रुपये खर्च करून माझी ही कंपाऊंड वॉल बांधलेली होती, त्यांच्या मर्जीनुसार मी बांधलेली होती. काही दिवसापूर्वी यांनी माझी कंपाऊंड वॉल तोडली. कंपाऊंड वॉल तोडली, मला कुठल्या प्रकारचा नोटीस न देता, मला कुठल्या प्रकारची सूचनापत्र न देता, कुठल्या प्रकारची माहिती न देता यांनी माझी कंपाऊंड वॉल तोडली. या कंपाऊंड वॉलच्या संदर्भात मी वाठोडा पोलीस ठाणे इथे गुन्हा नोंदवलेला आहे. संदीप देवगडे, मेघा देवगडे आणि पंकज देवगडे यांच्यावरतीही सुद्धा 9/4/2025ला वाठोडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंदवलेला आहे, त्यांच्यावर FIR झालेली आहे. तसेच त्यांनी माझी शिवाराला लागून एक जमीन आहे, तिथे पण माझी बांधकाम असलेली भिंत त्यांनी तोडलेली आहे. ती 14/5/2025ला तोडलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी 3/12/2024ला बाजूच्या शिवारात असलेली माझी कंपाऊंड वॉल त्यांनी तोडलेली आहे. त्याच्यामध्ये नीतू अनिल देवगडे, पंकज अनिल देवगडे, संदीप अनिल देवगडे व श्रीहरी देवगडे यांच्यावर पण सुद्धा गुन्हा नोंदविला गेलेला आहे. दोन दोन गुन्हे नोंदवले असल्यानंतर सुद्धा यांनी माझ्याकडनं मला प्लॉट विकून माझी आर्थिक फसवणूक करून मला कुठल्या प्रकारची रजिस्टर नाव न लावून देता टाळाटाळ करून माझ्यावर तर अरेरावी करून माझ्यावर तर धमकीने बळजबरीने माणसं आणून यांनी हा सगळा प्रकार केला आणि मी शेवटी कंटाळून आर्थिक गुन्हे शाखा EOW police मुख्यालय इथे तक्रार नोंदवली आणि त्यांच्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई झाली आणि 14/5/2025ला त्यांच्यावर FIR झाला. FIR सौ मेघा संदीप देवगडे, संदीप कृष्णाजी देवगडे, शांताबाई कृष्णाजी देवगडे, श्रीहरी महादेव देवगडे, योगेश दुमदेव नारनवरे, निकेश श्रीहरी देवगडे यांच्या 6 जणांवरती गुन्हा नोंदवलेला आहे. मला माझी विनंती एवढीच आहे की यांनी जे लोकांना प्लॉट विकले आहे त्यांची रीतसर रजिस्ट्री करून द्यावी आणि लोकांना न्याय मिळावा. हे अशा प्रकारचे जबरदस्ती करतात, लोकांच्या जमिनीवर तर आदिवासी चढवतात आणि जबरदस्ती करून ताबा मिळवण्याचा प्रयत्न करतात. हे भूमाफिया पॅटर्न नागपुरात चालू आहे आणि हा भूमाफिया पॅटर्न बंद झाला पाहिजे. कारण की हे जबरदस्ती, कारण की आम्ही पण जमीन वडिलोपार्जित म्हणतात पण खरेदी केलेली आहे. आम्ही पण ही जमीन बाजूला विकी चौधरी यांच्याकडनं खरेदी केली 2009ला, त्यांची पण खरेदी आहे 1965पासून. तेव्हापासून हे सगळ्या गोष्टी असताना सुद्धा आता जबरदस्तीने हे बळजबरीने भूमाफिया पॅटर्नद्वारे 10-20 लोकांना 50 लोकांना आणून आमच्यावर ही कारवाई आणि जबरदस्ती करत आहे. मला एवढंच म्हणणं आहे की आम्हाला या संदर्भात न्याय मिळण्यात यावा ही विनंती.